नमस्कार, मी Rinesh Ranjan. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. कृष्णाआंधळे, कृष्णाआंधळे, कृष्णाआंधळे पोलिसांना का सापडत नाही? कुणी म्हणतो तो संपला, त्याला कुणी संपवलं, त्याला लपवलं, कुणी म्हणतात त्याला मारलं आणि कुठे आपल्याला बातमी बघायला मिळते त्याला कुणीतरी पळवलं. मित्र हो, शंका कुशंका किंतु परंतु आज मी तुम्हाला अगदी स्पष्ट सांगतो, काही किंतु परंतु नाही. कृष्णा आंधळेचं नेमकं काय झालं, फक्त व्हिडिओ मित्र हो तुम्ही स्किप करू नका, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मित्र हो, सर्वात आधी एक गोष्ट क्लिअर करून घ्या. या टीममध्ये वाल्मिककराड सोडून बरं का उरलेले 7 जण आहेत. नंबर 1 सुदर्शन घुले, नंबर 2 विष्णू चाटे, नंबर 3 प्रतीक घुले, नंबर 4 जयराम चाटे, महेश केदार, सुधीर सांगडे आणि जो फरार आहे तो कृष्णाआंधळे. आता हा फरार असलेल्या कृष्णा आंधळेची वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये भूमिका नेमकी कोणती असायची ते आधी मित्र हो लक्ष देऊन ऐका. मित्र हो, अनेकदा संघटित गुन्हेगारीमध्ये प्रत्येकाचा रोल अर्थात प्रत्येकाची भूमिका ही वेगवेगळी असते, आपल्याला ठाऊक आहे. अशाच प्रकारे यांची गुन्हेगारी ही एक फक्त संतोष देशमुखांची हत्या नाही, असे अनेक प्रकार बीड जिल्ह्यामध्ये त्यांनी नक्कीच केले असावेत, परंतु यावेळी त्यांचे प्लान फसल्याने हे उघड झाले आहे आणि ते त्यांना आता भोगावं लागणार आहे. आता या संपूर्ण टीममध्ये कृष्णा आंधळेकडे नेहमी पोलिसांना मॅनेज करण्याची जबाबदारी होती असं आपल्या सर्वांच्या लक्षात येतं, ते आता उघड झालं आहे. पोलिसांना मॅनेज करणे किंवा पोलिसांच्या नेहमी संपर्कात असणे अर्थात वाल्मिककराड मार्फत त्यांना पैशाचा पुरवठा वगैरे वगैरे करणे, अशा प्रकारे प्रत्येकाची भूमिका त्या टीममध्ये ही सेपरेट असल्याने, वेगवेगळी असल्याने पोलिसांच्या जास्त संपर्कात असलेला हा कृष्णाआंधळे. आता बघा, आता पुढे इंटरेस्टिंग विषय आहे, जरा लक्ष देऊन ऐका, लक्षपूर्वक ऐका. आता पोलिसांचे पाप या प्रकरणांमध्ये कोणकोणते आहे आणि प्रत्येक पोलिसांना नावासहित ओळखणाऱ्या कृष्णा आंधळेजवळ सर्वात जास्त गुपित हे कृष्णाजवळ आहे पोलिसांचं. पोलीस मॅनेज करताना अप्पर अधिकाऱ्यांपर्यंत ही एकसारखी साखळी असते एक प्रकारची. या साखळीमध्ये अर्थात मोबाईल ट्रान्झॅक्शन पासून तर त्यांच्यासोबत झालेले व्हिडिओ कॉल्स आणि साधे फोन कॉल्स ही सर्व कुंडली ही कृष्णा आंधळेकडे आहे, हे लक्षात आता जवळजवळ स्पष्ट झालं आहे, लक्षात आलं आहे. प्रत्येक गुन्ह्याच्या वेळी गेल्या अनेक वर्षांचा इतिहास हा कृष्णा आंधळेला माहीत असल्याने यावेळी संतोषदेशमुखहत्या प्रकरणाने जसे वळण घेतले, जसा वातावरण त्यामध्ये तापलं किंवा हे प्रकरणाचे गुपित फुटण्याची शंका पोलिसांना जेव्हा आली त्याच वेळी अगदी कृष्णा आंधळेला स्वतः पोलिसांनीच फरार केले आहे, हे लक्षात घ्या. कारण या अशा अनेक प्रकरणांमध्ये अधिकाऱ्यांची साखळी असल्याने वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाने त्याला फरार करण्यात आले आहे. कृष्णा चुकून जरी पोलिसांना सापडला किंवा वेगळ्या काही मार्गाने तो सापडला तर अनेक पोलीस अधिकारी या प्रकरणामध्ये फसणार आहेत मित्र हो, हे निश्चित झालं आहे. अशा प्रकारे स्वतःला वाचवण्याचे अधिकार स्वतःजवळच असल्याने हा प्रकार उघड होणार नाही. पोलीस ही खबरदारी या गोष्टीची मित्र हो प्रामुख्याने घेत आहेत, हे लक्षात घ्या. आणि पुढे गंमत आहे आणखी, नीट ऐका. या प्रकरणात वरिष्ठ अधिकारी सामील नसते तर कदाचित कृष्णा आंधळेला वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या टीमनेच शोधले असते. पोलिसांना जाळ्यात अडकण्याचे सर्व पुरावे हे कृष्णाजवळ शाबूत आहेत, असतीलच, हा अंदाज जवळजवळ मित्र हो आता स्पष्ट झाला आहे. कारण बरेच दिवस झाले, भरपूर दिवस आता या प्रकरणाला झाले आहे. त्याला कृष्णाला पोलीस तेव्हाच उपस्थित करतील मित्र हो, हे इंटरेस्टिंग आहे, जेव्हा त्याच्या जवळचे पुरावे नष्ट होतील किंवा ते करतील किंवा तो स्वतःच नष्ट झाला, हे पुरावे स्वतः पोलीसच गोळा करून न्यायालयाला देतील, हे लक्षात घ्या. असंही होणं अगदी स्वाभाविक आहे आणि शक्य आहे मित्र. मित्र हो, आणखी एक इंटरेस्टिंग आहे, महत्वाची बाब आहे, लक्ष द्या. या नेते मंडळींचा थेट संपर्क हा वरिष्ठ अधिकाऱ्यांशी असतो. तो कशासाठी असतो बघा. अनेकदा त्यांना निवडणूक जिंकण्यासाठी समाजातील सर्वच प्रवृत्तीची आवश्यकता असते आणि ही अशी आवश्यकता त्यांना असल्याने, केवळ निवडणुकांसाठी असल्याने ही नेते मंडळी अनेक प्रकरणात हस्तक्षेप करतात. अशा प्रकरणांमध्ये हस्तक्षेप करून बहुतेकांची सुटका पोलिसांकडून ही मंडळी करून घेतात. त्यामुळे बरेचदा असे फोन कॉल्स ते स्वतः करतात. अशा संवेदनशील प्रकरणात ते आपल्या पीएचा वगैरे वापर करीत नसतात, हे लक्षात घ्या. त्यामुळे कृष्णा आंधळे सापडला तर अनेक नेते मंडळींचे हे असे प्रताप, असे कारनामे मित्र हो उघडकीस येतील. म्हणून कृष्णा आंधळेला गायब करण्यासाठी, बेपत्ता करण्यासाठी अनेक मोठ्या माशांचा देखील सहभाग असेलच, ही शंका अजिबात नाकारता येत नाही. इतर अनेक गोष्टी या प्रकरणात सिद्ध झाल्याच, ते तुम्ही पाहिलं आहे, परंतु या प्रकरणाला खरे वळण लागण्याची शक्यता आहे. कृष्णा आंधळे त्यामुळे या संपूर्ण टीममध्ये सर्वात महत्त्वाचा कॅरेक्टर हा कृष्णा आंधळे आहे, हे लक्षात घ्या. संशयाची सुई फक्त धनंजय मुंडे साहेबांपर्यंतच पोहोचणार नाही मित्र, तर बीड जिल्ह्यातील अनेक नेत्यांची कुंडली या समाजापुढे येणार आहे, हे निश्चित झालं आहे. कृष्णा आंधळे सापडला तर मित्र हो, असं हे प्रकरण आहे. आज या विषयात एवढंच. आपण यापूर्वी संतोषदेशमुखहत्या प्रकरणात कृष्णा आंधळेविषयी अनेक शंका कुशंका किंतु परंतु असणारे अनेक व्हिडिओज बघितले असतील, अनेकांचे विश्लेषण बघितले असेल, परंतु हा असा प्रकार हा निश्चितच आहे याची प्रचिती प्रत्येकाला येत्या काहीच दिवसात येऊ शकते, हे लक्षात घ्या. कारण मी संपूर्णपणे अभ्यास करून हे तुमच्यापुढे बोलतो आहे. मित्र हो, आज या विषयाला इथेच विराम देऊया. पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा आणि तुम्हाला कृष्णा आंधळेबद्दल काय वाटतं ते नक्की कमेंटमध्ये लिहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत मित्र हो हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कमेंट मात्र करायला विसरू नका, कारण तुम्हाला व्यक्त होणं फार गरजेचं आहे. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.